एक महत्वाची अपडेट, केंद्रीय निवडणूक आयोग आता शिष्टमंडळाला भेटायला तयार झालेला आहे. अडीच तासांच्या प्रतीक्षेनंतर आयोगानं परवानगी दिली आहे. शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांकडे भेटीसाठी पोहोचलेलं आहे. जोपर्यंत भेट दिली जात नाही तोपर्यंत आयोगातून बाहेर पडणार नसल्याचा इशारा या शिष्टमंडळानं दिला होता. विरोधी पक्षाचे प्रतिनिधी निवडणूक आयुक्तांकडे आपले मुद्दे मांडणार आहेत. या शिष्टमंडळात शिवसेना युबीटी खासदार अनिल देसाई, त्याचबरोबर Arvind Sawant, मनसेचे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि काँग्रेसतर्फे अतुल लोंढे आणि एनसीपी शरदचंद्र पवारांतर्फे राजीव कुमार झा आहेत. या संदर्भात अधिक अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, या भेटीचे काय अपडेट्स आपल्याला मिळतात सध्या?
देखील तब्बल अडीच तासांनंतर चर्चेसाठी आता बोलवण्यात आलेला आहे केंद्रीय निवडणूक आयोगाकडून. अडीच तास वाट पाहत पहिले वाट बघत बसले होते. काल सुद्धा साधारणतः तीन ते साडेतीन तास वाट पाहिली, मात्र काल भेट झाली नव्हती. आज सुद्धा अडीच तास वाट पाहिली आणि त्यानंतर आता भेट सुरू झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं सर्वच प्रतिनिधींना म्हणजेच की शिष्टमंडळाला बोलवलेलं आहे आणि कोणते मुद्दे आहेत ते मांडण्यासाठी सांगितलेले आहेत. परंतु आता ही चर्चे या चर्चेमध्ये सर्वच प्रतिनिधी आपापले मुद्दे मांडणार का, सर्व जे पक्ष आहेत त्यांचे प्रतिनिधी मुद्दे मांडणार का, का सर्वांच्या वतीनं एकालाच निवडणूक आयोग मुद्दे मांडण्याची संधी देणार, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र जे मुद्दे मांडण्यात आले होते महाविकास आघाडीतर्फे राज्यामध्ये, त्यामध्ये दुबार मतदार असेल, त्याचबरोबर नावाचे डिलिटेशन असेल, जे की नावं रद्द करण्यात आली, जे नावं समावेश करण्यात आली होती, अशा अनेक मुद्द्यावर आक्षेप घेण्यात आले होते आणि त्यावरच आज यामध्ये सुनावणी चर्चा जी आहे ती होणार आहे. त्याचबरोबर एक एक आणखी एक महत्त्वाची मागणी होती जी की मनसेकडून करण्यात आलेले बाळा नांदगावकर यांनी केलेली आहे की जोपर्यंत या संदर्भामध्ये निकाल निघत नाही, जोपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेमधली कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये अशी विनंती केली होती. मात्र दुसरीकडे राज्यामध्ये आज निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे आणि इकडे मात्र शिष्टमंडळ जे आहे ते दिल्लीमध्ये भेटण्यासाठी आलेलं आहे. त्यामुळं आता आज तिकडे घोषणा होणार असल्यामुळं म्हणणं शिष्टमंडळाचं कितपत केंद्रीय निवडणूक आयोग ऐकून घेईल हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळं आता चर्चा सुरू झालेली आहे. साधारणतः दहा दहा मिनिट झालेले आहेत की ही चर्चा सुरू झालेली आहे. आणखीन चर्चा किती वेळ चालते, प्रत्येक नेते सगळं सर्व प्रतिनिधी आपापलं म्हणणं मांडणार का सर्वांच्या वतीने एक जण आपलं म्हणणं मांडणार हे बघावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.